नमस्कार मित्रांनो, आम्ही अभिनव फार्मर्स क्लबमार्फत गेल्या 26 वर्षापासून सेंद्रिय शेती करतो, ती बायोगॅसच्या जीवावरती. आमच्याकडे प्रत्येकाकडे देशी गाई आहे. देशी गाईच्या शेण गोमूत्रापासून Biogas, बायोगॅसमुळं 8-10 लोकांचा स्वयंपाक व्हायचा आणि स्वयंपाकातून बाहेर पडलेली जी स्लरी आहे त्याच्यामधून त्या स्लरीवरती 4-5 एकरची ऑर्गॅनिक शेती करत होतो. हे सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळं आम्ही शेतकरी समृद्ध झालो, सुखी झालो. आता आम्हाला शहरी लोकांना सुखी करायचे, कारण त्यांना आम्ही मोठ्या प्रमाणात भाजीपाला, धान्य, दूध आणि फळं खायला घालतो. तर शहरी लोकांना सुखी करायचं असेल, चुलीवरचं जेवण जेवायचं असेल तर हे छोटंसं बायोगॅसचं यंत्र बेस्ट नावाने अभिमन्यू नागवडे या तरुण शेतकरी पुत्राने तयार केलेलं आहे. याच्यामध्ये साधारणपणे 1.5 ते 2 किलो किचनचं जे वेस्ट आहे ते याच्यामध्ये टाकायचं आणि त्याच्यापासून 2 ते 3 लोकांचा दिवसभराचा स्वयंपाक होणार आणि त्याच्यामधून जी स्लरी बाहेर पडते ती किचन गार्डनमध्ये भाज्या, फळं, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे एक्झोटिक व्हेजिटेबल, हर्बल गार्डन अशी गार्डन करून त्याला जे खत लागणार आहे ते खत त्यामधून मिळेल आणि शहरी कुटुंबांना पण 100% शाश्वत आणि 100% विषमुक्त अन्न खायला मिळेल. त्याच्यासाठीचं हे संयंत्र आम्ही बनवलेलं आहे आणि खूप मोठ्या प्रमाणावरती आता शहरी लोक विषमुक्त अन्न खाण्याच्या तयारीत आहे. लोकांकडे पैसे आहेत पण जास्त आयुष्य नाही आहेत. आता याच्यामुळं पैसे राहतील लोकांकडे आणि आयुष्य वाढेल, त्याच्यासाठीचं हे सुंदर असं छोटंसं BestBioGas संयंत्र आम्ही बनवलेलं आहे आणि ते सगळ्यांनी एकदा पाहून प्रत्येकाने आपल्या किचन गार्डनमध्ये छोटीशी शेती करून हे यंत्र वापरायचं. आता हे जे संयंत्र आहे, हे संयंत्रामधून गॅस तर मिळणार इकडून, पण याच्यासाठी बाजूला जर पाहिलं तर एक फिल्टर आहे. त्या फिल्टरमध्ये जी स्लरी आहे ती गाळून डायरेक्ट जाते, त्याच्यामुळे ड्रीपद्वारे पण शेतीला देऊ शकता, किचन गार्डनला देऊ शकता किंवा हाताने देऊ शकतो. त्याच्यासाठी हा फिल्टर आहे. धन्यवाद.